नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. काल बकासुरनं घोटच्या सर्जानं एक नंबर केला. आता सगळे म्हणतील मोहिल शेटची मुलाखत का नाही घेतली? नाही, काय झालं, मला टायमिंग नव्हता. मी बकासूरसाठी गेलेलो तिथं, मी मुलाखत बकासूरची घ्यायला गेलेलो. बकासूर जिंकलाय, महत्त्वाचं आहे. तिथं कोण का मुलाखत असो नसो, मुलाखत घेतली मी. संध्याकाळी 7 वाजता सोडेन मी मुलाखत. नाना प्रधान घोट आणि विजय मदने यांची मुलाखत घेतलेली आहे मी काल. गडबडीत घेतली मुलाखत, संध्याकाळी बघा. आता मुलाखत का घेतली, कशासाठी घेतली, कारण मला बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी जी आहे ना मुंबईत पळवायची आहे, म्हणजे माझी इच्छा आहे. बघूया काय काय म्हणलेत, कसं काय नियोजन केलंय, बघा व्हिडिओ संध्याकाळी 7ला येईल. परंतु आज पुणे जिल्ह्यामध्ये मैदान होते, त्या मैदानामध्ये आज बकासूर एखाद्या वेळेस पळू शकतो बरं का, कारण की तिथं काल चर्चा चालू होती. आता लाईव्ह लॉट जे आहेत ते रात्री STC live या चॅनेलवरती पडलेले आहेत, मी बघितलेले नाही आहेत, परंतु मला असं वाटतंय काल चर्चा झाली त्या ठिकाणी. मोहिल शेंडे यांची चर्चा चाललेली की उद्या जायचे, चला लवकर पटकन आपल्याला उद्या मैदानावर जायचे. आयला मग आता महाराज वादळ पळतोय की बकासूर पळतोय? मला वाटतंय बकासूर पळेल. ताज्या दमाचा बकासूर आहे बरं का. आदतचं मैदान आहे त्या ठिकाणी, आदतचं, आणि त्या आदतच्या मैदानामध्ये उद्या म्हणजे आज बकासूर एखाद्या वेळेस पळू शकतो. STC लाईव्हवरती 70 गट आहे ती बरं का, एवढी अपडेट आहे माझ्याकडे. 70 गट त्या मैदानामध्ये पळताना दिसतील आपल्याला. STC लाईव्हवरती मैदान चालू आहे, लाईव्ह लॉट तिथंच झाले आहेत. जर कुणी जर बघितले असतील तर मला मोहिल शेट यांची चिठ्ठी जी आहे ती कुठं काय निघाली तेवढं मला कमेंट्समध्ये सांगा. मी लाईव्ह लॉट्स खरंच बघितली नाही ती, मला रात्री खूप उशीर झाला मैदानातून आल्यापासून, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. परंतु मी तुम्हाला माहिती आहे जिथं जिथं बकासूर असेल त्या त्या ठिकाणी आपण 100% जाण्याचा प्रयत्न करू आणि बघूया. आज जो मैदान जे आदतचं होतं आहे तिथं आज पुणे जिल्ह्यातील सगळे नामांकित नंदी त्या ठिकाणी पळताना दिसतील आपल्याला. एक लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी आहे, 1 लाख त्याच्यावरती सुद्धा आहे बक्षीस. काय मला कमेंट्समध्ये सांगा. परंतु आज संबंध महाराष्ट्र, काल संबंध महाराष्ट्राने बघितलं की बकासूर काय चीज आहे आणि बकासूरची मुलाखत या पठ्ठ्याने घेतलीच तिथं जाऊन. मुलाखत म्हणू शकत नाही, परंतु आपण बघा, आपलं बैलावरती प्रेम आहे, त्या प्रेमापोटी आपण तिथं गेलो. फक्त एवढंच वाईट वाटतं मला, माझा आवडता बैल घरणगीकरांचा राजासुद्धा आहे, तो नंदी थोडासा ती गाडी शेमीला त्या ठिकाणी लागली, एका शेमीत लागली, त्यामुळे थोडंसं मनाला वाटतंय, थोडंसं खूप वाईट वाटतंय. परंतु असू द्या, आता शेवटी नशिबात आहे ते होणारच. परंतु राजाचं मला कमबॅक बघायचे. घरणगीकरांचा राजा आपल्या सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो. काल थोडंसं एका सेमीमध्ये एक मोठा सेमी होता तो, त्या सेमीमध्ये सगळ्या मोठ्या गाड्या एकत्र लागल्या, त्याच्यामुळे काय झालं ते झालं. आता शेवटी चिठ्ठ्या निघाल्या एकत्र, काय करणार आपण. <clears throat> आणि MM नानाचा राजासुद्धा तिथं होता, त्या राजाच्याबद्दल थोडंसं वाईट वाटतं मला. तो सुद्धा राजा चांगलाच पळाला, चांगली गाडी पळाली राजाची सुद्धा. तर आप्पाडावर ऑलराऊंडर कारुंडेकर यांनी सुद्धा चांगलीच गाडी चालवली.
बघूया आज <clears throat> बकासुर <clears throat> पैऱ्यात कोणाच्या पळतोय का महाराज पळतोय. महाराज नाही पळायचं मला वाटतंय. वादळ बकासूर ही जोडी पळू शकते असं मला वाटतंय, कारण की बकासूरला शेवटी माहिती आहे, बकासूरला पळावंच लागतं सारखं. बकासूरला जर टॉपचं जर पैरा असलं ना, सलग 3-4 दिवस म्हटलं तरी तो पळू शकतो, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. शेवटी कसं 2 नंबरचं जर पैरा असलं तर शेवटी बकासूर शेवटी काय होतंय, तो तर ओढून किती वाढणार आहे. शेवटी त्याच्या अंगावर गाडी असते, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, गाडी त्याच्या अंगावर बांधलेली असते. आणि सगळे म्हणतील की याला गाडी काल बकासूरच्या अंगावरती का म्हणजे एवढं घोटच्या सर्जाला स्पीड असून सुद्धा शेवटी कसं असतं, दोन्हीही नंदींना स्पीड आहे, परंतु शेवटी बकासूरचं स्पीड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, वेगळंच आहे. त्याच्या एवढा बैल स्पीडने या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये नाहीच, खरंच नाही. गाडी बांधून <clears throat> पळतोय म्हणजे काय चेष्टा आहे गाडी बांधून त्याच्यावर. परंतु असू द्या, आपल्याला संबंध महाराष्ट्राला आज STC लाईव्हवरती चॅनल जावा, त्या ठिकाणी आज बकासूर पुन्हा एकदा पळताना आपल्याला दिसू शकेल. कारण की काल चर्चा चाललेली मोहिल शेट यांची, मी तिथं होतोच, परंतु बघूया आता काय होते काय नाही. आणि एक मोठी मुलाखत एक बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांची राहिलेली आहे, कारण की घोटटा सर्जन बकासूरला यांनीच काल कमाल केलेली आहे यांनी. आणि मी मुलाखत घेणार होतो, परंतु ते म्हणले की थोडंसं मला गडबड आहे, त्याच्यामुळे मग नंतर एक दिवशी घरी आमच्या आणि मुलाखत घ्या. 100% त्यांच्या घरी जाऊन मुलाखत घेऊ त्यांची, त्यांच्या राजाची सुद्धा मुलाखत घेऊया. बकासूर आज कोणत्या गटात पळतोय मला कमेंट्समध्ये सांगा, कारण की STC लाईव्हवरती लाईव्ह लॉट जे आहेत ते पडलेले आहेत रात्री. कमेंट्समध्ये सांगा. आणि कसं आहे, <clears throat> घसा बसलाय काल बोंबलून बोंबलून त्या मैदानात. <clears throat> आनंद आहे, आनंद आहे. काल बकासूर जिंकला, आनंद आहे. आणि बाकीचे सुद्धा नंदी जिंकले. सर्जा दादा हा सुद्धा चांगलाच पळाला, तो 2 नंबरचा मानकरी ठरला. आणि साखरवडीकरांचा बरं हा सुद्धा चांगला पळाला. सगळे नंदी चांगले पळाले, सगळे सगळे नंदी चांगले पळाले. आणि सगळ्या नंदीवरती असंच प्रेम करत राहीन मी. आणि बघूया एखादी मुलाखत आज कोणाची काय सापडते का काय, बघूया. धन्यवाद.